नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बॅग लिफ्टिंग करणारे मध्यप्रदेशातील दोन आरोपी चिखली डी बी पथकाच्या जाळ्यात. चिखली शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी आलेल्या नागरिकाला लक्ष्य करत बॅग लिफ्टिंग करणारे मध्यप्रदेशातील दोन तरुण आरोपी चिखली डी बी पथकाच्या कसून तपास व तात्काळ कारवाईमुळे जेरबंद करण्यात आले. या घटनेमुळे पोलिसांच्या दक्षतेबद्दल सर्वत्र कौतुक व्यक्त होत आहे. प्राप्त माहितीनुसार, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे साडेएक वाजता फिर्यादी मयूर प्रभुलाल पाराशर, राहणार संभाजीनगर, चिखली, हे दिवाळीनिमित्त खरेदीसाठी आले होते. त्यांनी आपल्या स्प्लेंडर प्रो मोटारसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एम बासष्टशे एकतीस च्या डिकीत दहा हजार रुपयांची कापडी पिशवी ठेवली होती. दरम्यान फिर्यादी व त्यांचा मित्र हे काही वेळासाठी राधा टी सेंटर समोरील हॉटेलमध्ये चहा पिण्यास गेले असता त्याचवेळी दोन अज्ञात तरुणांनी त्यांच्या मोटारसायकलची डिक्की उघडून त्यातील दहा हजार रुपये असलेली पिशवी चोरली. ते दोघेही काळ्या रंगाच्या लाल पट्ट्याच्या विनाक्रमांक मोटारसायकलवर बसून सिद्ध सायन्स चौकाच्या दिशेने पसार झाले. फिर्यादीने तत्काळ पोलिसांना माहिती दिली आणि पोलीस पथकासह शोधमोहीम सुरू करण्यात आली. काही अंतरावरच फौजी हॉटेलजवळ दोघे संशयित इसम दिसल्याने पोहेकॉ गजानन काकडे व पोना अमोल गवई यांनी तत्काळ दोघांना पकडले. चौकशीत त्यांनी आपले नाव हिमांशू कुमेरसिंग छायल, वय चोवीस आणि रिहान सिकंदर सिसोदिया, वय एकोणीस, दोन्ही राहणार कडिया, तालुका पिपडिया, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश असे सांगितले. सुरुवातीस आरोपी उडवा उडवीची उत्तरे देत होते, मात्र पुढील तपासात त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन चिखली येथे अप क्र आठशे नऊ छेद पंचवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच भा न्या सम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींकडून चोरी गेलेली दहा हजार रुपये रक्कम व वापरलेली मोटारसायकल होंडा एस पी किंमत अंदाजे नव्वद हजार रुपये असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
या कारवाईत पो. नि. संग्राम पाटील, डी. बी. पथकाचे परी उपनी समाधान वडणे, सफऊ राजेंद्र काळे, पोना अमोल गवई, पोका प्रशांत धंदर, पोका अजय इटावा, पंढरीनाथ मिसाळ, राहुल पायघन, विशाल वायाळ व गजानन काकडे यांनी मोलाची भूमिका बजावली. डी. बी. पथकाच्या या दक्षतेमुळे शहरात दिवाळीपूर्वीच चोरीच्या घटनांवर आळा बसण्यास मदत झाली असून नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.